सर्वांना आवाहन करतो की आम्हाला भरभरून मतदान करावे.
कोणत्या पक्षाकडनं उभे आहेत?
भारतीय जनता पार्टीकडनं उभा आहे.
दादा, काय सांगणार तुम्ही?
गोलटगाव गटातून जिल्हा परिषदसाठी रेणूताई गोलवाल व गोलटगाव पंचायत समिती गणातून सौ यमुना गणपतराव घोंगडे या पंचायत समिती गणातून उभा आहे. आमचा गोलटगाव गट हा गट आणि गण दोन्ही ओबीसी याच्यासाठी राखीव आहे आणि या परिसरामध्ये भारतीय जनता पक्षाच्या कामाच्या जोरावर आमचे दोन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येते. आमच्या गोलटगावमध्ये गोलटगाव ग्रामपंचायत 10 वर्षापासून भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात आहे. आमचे सरपंच योगेश लाडे हे त्यांच्या माध्यमातून या गावामध्ये अनेक कामं झालेले आहे. या विभागाचे माजी आमदार, राजस्थानचे राज्यपाल महामहिम हरिभाऊजी बागडे नाना, या विभागाचे आमदार अनुराधा चव्हाण यांनी अनेक विकासाचे कामं केलेले. विकासाच्या कामाच्या जोरावर आम्ही मतदारांना हात जोडून विनंती करतो की आमच्या भारतीय जनता पक्षाचे दोन्ही उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करावे. आमच्या विनंतीस मान देऊन मतदारामध्ये आम्हाला भरघोस पाठिंबा आहे.
तुम्ही म्हणता की 10 वर्षापासून ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात आहे. तुम्ही आतापर्यंत काय विकास कामे केले आणि आता इथून पुढे काय विकास कामं करशाल निवडून आले?
आमच्या गावामध्ये सर्व गावामध्ये आम्ही सिमेंट रोड केलेले आहे. आमच्या ग्रामपंचायत माध्यमातून मोदी या देशाचे पंतप्रधान मोदी साहेब यांच्या माध्यमातून मोदीचे जे घरकुल आहे त्याचे आम्ही या गोलटगावमध्ये 500 घरकुल मंजूर करून आणलेले आहे. त्याचे आज पूर्ण कामं चालू आहे.
अजून पुढे काय करणार आपण?
पुढे यावेळेस जे ज्या ज्या शेतकऱ्याच्या बांधापर्यंत रस्ते करणार, ज्या ज्या पाण्याची योग्य व्यवस्था करणार, मुलांना योग्य शिक्षणासाठी शाळा रूम असेल, शिक्षा असेल, शिक्षणावर आम्ही इथून भर देणार. या देशाचा जर तो शिकला तो जगला, म्हणून शिक्षणावर शेतकऱ्याचे जे जे प्रश्न आणि त्या मला उद्भवतील त्याच्यावर आम्ही मात करून.
बरेच उमेदवार महिला आहेत, महिलांसाठी काय विजन आहे तुमचं?
महिलांसाठी विचार आमच्या पक्षाचंच विजन आहे. पक्षांनीच या राज्याचे मुख्यमंत्री देवाभाऊनी जी लाडकी बहीण योजना सुरू केलेली आहे त्या माध्यमातून त्यांना आम्ही हे करू. अजून पुन्हा देवेंद्र फडणवीस यांनी लखपती दिदी ही गोष्ट केलेली आहे. त्या लखपती आता ही तर आमची 1,500 रुपये पगार चालूच आहे, पण लखपती दिदी कशा होतील याच्यावर आम्ही आमचे उमेदवार महिलाच असल्यामुळं दोन्ही उमेदवार महिला असल्या त्या लखपती दिदीसाठी खूप प्रयत्न करतात.
पण जे बेरोजगार महिला आहेत त्या बेरोजगार महिलांसाठी नवे तरुण जे आहेत त्यांच्यासाठी काय योजना आहेत का?
त्यांच्यासाठी आहेत ना.
गॅरंटेड बँक 2 लाख रुपये हे देते. त्याच्यातून ज्या ज्या महिला त्याच्यामध्ये बसतील, त्यांच्यासाठी आम्ही ते एक बचत बचत गटाच्या मार्फत त्यांना जे जे स्कीम असतील ते ते आम्ही त्यांच्या घरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू.
बचत गटाच्या मार्फत तुम्ही हे करणार. काय नाव आपलं?
अशोक जगन्नाथ साळुंके, माजी पंचायत समिती सदस्य.
धन्यवाद.
पटा.